ईद ए मिलाद, ज्याला ईद मिलाद उन नबी किंवा पैगंबर मुहम्मद यांचा वाढदिवस म्हणूनही ओळखला जातो, हा एक महत्त्वाचा मुस्लिम सण आहे, जो मुहम्मद पैगंबर यांच्या जन्माचे स्मरण करतो. मिलाद या शब्दाचा अरबी भाषेत जन्म असा अनुवाद होतो. त्यामुळे या शब्दाचा शब्दार्थ पैगंबराच्या जन्माचा उत्सव असा होतो. इस्लामच्या संस्थापकाच्या शिकवणी व जीवनाचा सन्मान करण्यासाठी प्रार्थना, मेळावे आणि दानधर्म करून हा आनंदाचा प्रसंग साजरा केला जातो. जागतिक मुस्लिम समुदायाद्वारे साजरा केला जात असला तरी इस्लामच्या वेगवेगळ्या पंथांमध्ये या उत्सवाची व्याप्ती आणि स्वरूप वेगवेगळे आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही आपल्या देशात ईद ए मिलाद हा सण मोठ्या हर्षोल्लासात साजरा केला. त्याला कारण ठरले यावर्षी प्रॉफेट मोहम्मद पैगंबर यांच्या जन्माला पंधराशे वर्षे पूर्ण झाले. त्यामुळे या दिवसाचे महत्त्व वाढले. दिनांक पाच सप्टेंबर रोजी सावनेर शहरातील मस्जिदमध्ये मोठ्या प्रमाणात नमाज अदा करण्यात आली. यानंतर शहरातील मुस्लिम बांधवांनी प्रमुख चौकातून मिरवणूक काढली. यावेळी दिलावर शेख, सलीम पठाण, फरहान शेख, अयूब खान, अक्रम भाई, शमीम कुरेशी, जबीर शेख, शाबीर शेख, नाजिम शेख, आसिफ शेख, सुधाकर तिबोले, सुभाष मछले, विजय रडके, नारायण पारवे, प्रशांत ठाकरे, सोनमा ठाकरे व सर्व समाज बांधवांनी पंधराशेव्या ईद उल मिलादच्या समाज बांधवांना शुभेच्छा दिल्या.